Everyone, welcome to my YouTube channel. जसं की मी मागच्या फुल व्हिडिओमध्ये सांगितलेली होती की मी माझ्या लहान बहिणीच्या बड्डेला गेली आहे, म्हणजे तुमसरला गेली आहे. सो आम्ही तिथे गेला आणि बड्डे सेलिब्रेट केलं. बड्डे सेलिब्रेट झालं की दुसऱ्या दिवशी आम्ही माझ्या आत्यासोबत, मीन्स लहान आत्यासोबत त्यांच्या गावाला चालले गेलो. त्यांच्या गावाचं नाव केशोरी आहे. असं आहे ना की तुमसरवरून केशोरी अगदी एका तासाचा प्रवास आहे. सो आम्ही तिथे सहसा केशोरीला जात नाही, म्हणजे खूप वर्ष झाले की आम्ही गेलो नव्हतो. तर विचार केला याच निमित्तानं तिथे चाललं जावं, म्हणजे मला पण सुट्ट्या होत्या पण होते, म्हणून आम्ही तिथे चालले गेलो. दुसऱ्या दिवशी आम्ही आमच्या घरी परत जाण्याचा विचार केला, पण माझ्या मामाजींनी सांगितलं की तिथे जवळच प्रतापगड म्हणून एक प्लेस आहे. विचार केलं की आता उद्या संडेच आहे आणि घरी जाऊन तसं पण काही करायचं नाही, दुकान तर खोलायचं नाही पप्पाला, तर आम्ही विचार आहे तर ते पण बघून घ्यावं. आम्ही सर्व थोडा वेळ आराम केला. नंतर 2 वाजता आम्ही जायसाठी निघालो. माझ्या मामाजीच्याच 2 गाड्या घेतल्या, टू व्हीलर, आणि आम्ही निघालो. आत्या पण म्हणाल्या की मी पण येते, म्हणजे माझ्या मोठ्या आत्या जे की आमच्यासोबतच आल्या होत्या, ते म्हटले की मी पण येणार. तर आम्ही त्यांना पण सोबत पकडलं आणि मी माझी मेहुणी, मीन्स जी छोटीशी मुलगी दिसत आहे या व्हिडिओमध्ये, तिला पकडलं आणि आम्ही 6 जणं मिळून त्या प्रतापगडला गेलो. असं झालं ना की आम्हाला वाटलं की प्रतापगड म्हटलं की डोक्यात लक्षात येते की फक्त किल्ला असेल, काही मीन्स मूर्त्या वगैरे नसणार, काही देवांचं वगैरे स्थान नसणार, म्हणून आम्हाला वाटलं की ते असंच बघण्यासाठी प्लेस आहे. वाटलं की ते आम्हाला किल्ला दिसेल, आम्हाला असंच वाटलं आणि आम्हाला वाटलं की आम्ही ते किल्लाच बघायला चाललो. काही कल्पना नव्हती की तिथे काही मंदिर असणार किंवा काही मूर्त्या वगैरे ठेवून असणार. आणि माझी जी मेहुणी होती की छोटीशी, जी दिसत आहे या व्हिडिओमध्ये, तिने पण आम्हाला काहीच नाही सांगितलं. ती आधी पण इथे आली होती, पण तिनं पण म्हणालं की फक्त किल्लाच आहे. पोहोचलो, मीन्स पायऱ्याजवळ जेव्हा आम्ही तिथे बघितलो तेव्हा छोटंसं मंदिर दिसलं आणि तिथे शिवाची मूर्ती ठेवून होती. तेव्हा आम्हाला समजलं की हे मूर्ती मीन्स पूर्ण मंदिरच असेल समोर पण. तर ती 4 मंदिर होते जे की आधी तुम्हाला दिसलं असेल व्हिडिओमध्ये, पायऱ्याजवळ होतं. नंतर एक मंदिर दूर चालल्यानंतर आणखी एक मंदिर होतं आणि त्याच्या साईडलाच एक खूप मोठी विहीर होती, जे की आतमधून टाकलेली विहीर होती, बट त्याचा व्हिडिओ मी काढू शकली नाही. नंतर आणखी एक मंदिर पडलं जे की तुम्हाला व्हाईटवालं दिसलं असेल आधी. नंतर मग हे मंदिर होतं जे की खूप प्राचीन मंदिर होतं. त्याच्या अंदर दगड होतं मोठं आणि त्याच्या खाली शिवलिंग ठेवलेलं होतं. आम्हाला तिथे खूप असं शांत वाटत होतं आणि एक बाबा होते, मीन्स जे पुजारी त्या मंदिरचे रक्षक होते, ते तिथे स्वयंपाक बनवत होते. मीन्स आम्ही सायंकाळच्या टाईमला गेलो होतो, तर तिथे त्यांनी स्वयंपाक बनवत होते. आम्ही तिथलं पाणी पिलं आणि इतकं शांत वाटत होतं ना की आम्ही सर्व मिळून तिथे 5 मिनिट तरी मेडिटेशन केलं. तर तिथली जे राकड होती ते आम्ही आमच्या कपाळाला लावलं. नेक्स्ट प्लेस बघायला गेलो. सो व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा. बाय.